गोष्टीचे नाव आहे मनाचा संयम. एका नगरात एक विणकर राहत होता. अत्यंत शांत, विनम्र आणि प्रामाणिक माणूस अशी त्याची ख्याती होती. त्याला क्रोध म्हणून कधी येत नसे. तो नेहमी हसतमुख बसलेला दिसे. एकदा काही टवाळखोर पोरांनी त्या विणकराची छेड काढायची ठरवली. त्याला पिसाळून सोडल्यावर तरी तो रागवतो की नाही हे त्यांना पाहायचे होते. त्या टवाळ पोरांमध्ये एक बलाढ्य धनिकारकाचा लक्ष्मीपुत्र होता. तो पुढे झाला. तिथे ठेवलेली साडी हातात घेत त्याने प्रसन्न मुद्रेतील विणकरास विचारले की, ही साडी केवढ्याला द्याल? विणकर उत्तरला, अवघे 10 रुपये. त्याचं उत्तर ऐकताच त्याला डिवचण्याच्या हेतूने त्या घमंडी मुलाने त्या साडीचे दोन तुकडे केले. त्यातला एक तुकडा हातात धरला आणि पुन्हा प्रश्न केला, माझ्याकडे तितके पैसे नाहीत. आता त्यातले निम्मे वस्त्र माझ्या हातात आहे. याची किंमत किती? अगदी शांत भावात विणकर बोलला, फक्त 5 रुपये. त्या मुलाने त्याचेही पुन्हा दोन तुकडे केले आणि पुन्हा प्रश्न केला की, आता याची किंमत किती? प्रसन्नवदनी विणकर म्हणाला, 2.5 रुपये. तो पोरगा त्या साडीचे तुकड्यावर तुकडे करत गेला आणि त्या विणकराला त्याची किंमत विचारत गेला. विणकरदेखील त्याच्या प्रत्येक प्रश्नाला न चिडता शांतचित्ताने उत्तर देत गेला. तुकडे करून कंटाळलेला तो पोरगा अखेर म्हणाला, आता या साडीचे इतके तुकडे झालेत की याचा मला काही उपयोग नाही. सबब ही साडी मी घेत नाही. यावर विणकराने मंद स्मितहास्य केले. तो म्हणाला, बाळा, हे तुकडे आता जसे तुझ्या कामाचे राहिले नाहीत तसेच ते माझ्या उपयोगाचे उरले नाहीत. पण असू देत, तू जाऊ शकतोस. त्या विणकराची ती कमालीची शांत वृत्ती, प्रसन्न चेहरा आणि क्षमाशीलता त्या मुलाच्या ध्यानात आली व तो ओशाळून गेला. तो खिशात हात घालत म्हणाला, महोदय, मी आपल्या साडीचे नुकसान केलेले आहे. या साडीची किंमत मी अदा करतो. बोला, याचे काय दाम होतात? विणकर म्हणाला, अरे भल्या माणसा, तू तर माझी साडी घेतली नाहीस. मग मी तुझे पैसे कसे काय घेऊ शकतो? आता त्या मुलाला आपल्या पैशाचा अहंभाव जागृत झाला. मुलगा म्हणाला, महोदय, तुम्ही नुसती रक्कम सांगा. मी ताबडतोब अदा करतो. ह्या अशा साड्यांची असून असून किती किंमत असणार? किती तिची जी काही असेल ती मी सहज देईल. त्याने मला फरक पडणार नाही, कारण माझ्याकडे खूप पैसा आहे. तुम्हाला मात्र एका साडीच्या नुकसानीने फरक पडू शकतो, कारण तुम्ही गरीब आहात. शिवाय तुमचे नुकसान मी केलेलं असल्याने त्याचा तोटा भरून देण्याची जबाबदारीही माझीच आहे. तितकं तरी मला कळतं बरं का? त्या मुलाचं पैशाची मिजास दाखवणारं व्यक्तित्व ऐकूनही विणकर शांत राहिला. काही क्षणात तो उत्तरला, हे बघ बाळा, तू हे नुकसान कधीच भरून देऊ शकणार नाहीस. तू नुसती कल्पना करून पाहा की एका शेतकऱ्याला मशागतीपासून ते कपाशीचं बीज रोवण्यापर्यंत, कपाशी मोठी होईपर्यंत, तिची काढणी होईपर्यंत किती श्रम घ्यावे लागले असतील. त्याने काढलेला कापूस व्यापाऱ्याने मेहनतीने विकलेला असेल. मग माझ्या शिष्याने अत्यंत कष्टपूर्वक त्यातून सूत काढले. मग मी त्याला रंग दिले, विणले, नवे रूप दिले. मग कुठे ही साडी तयार झाली. इतक्या लोकांची ही एवढी मोठी मेहनत आता वाया गेली. कारण कोणी हे वस्त्र परिधान केले असतं, त्यातून अंग झाकलं असतं तर त्या कारागिराचा खरा लाभ झाला असता. आता ते अशक्य आहे. कारण तू तर त्याचे तुकडे तुकडे केले आहेस. हा तोटा तू कधीच भरून देऊ शकत नाहीस बाळा. मंद स्वरात बोलणाऱ्या त्या विणकराच्या आवाजात क्रोध नव्हता की आक्रोशही नव्हता. दया आणि सौम्यतेने भरलेलं ते समुपदेशनच होतं जणू. त्या मुलाला स्वतःची अत्यंत लाज वाटली. आपण या महात्म्याला विनाकारण त्रास दिला, त्याचे वस्त्र फाडले, अनाठायी त्याचे नुकसान केले याचे त्याला वाईट वाटू लागले. पुढच्या क्षणाला त्याने त्या विणकराच्या चरणावर आपलं मस्तक ठेवलं आणि म्हणाला, हे महात्मा, मला माफ करा. मी हे जाणीवपूर्वक केलं याची मला अधिक शरम वाटतेय. मी आपला अपराधी आहे. आपण मला दंड द्या, क्षमा करा. पुढे होत विणकराने त्या मुलाच्या पाठीवरून हात फिरवला आणि म्हणाला, हे बघ मुला, तू दिलेले पैसे मी घेतले असते तर माझे काम भागले असते. पण त्यामुळे भविष्यात तुझ्या आयुष्याची अवस्था या साडीसारखीच झाली असती. ते खूप देखणं असूनही त्याचा कोणालाही तीळमात्र उपयोग झाला नसता. एक साडी वाया गेली तर त्या जागी दुसरे वस्त्र बनवेन. पण अहंकाराच्या दुर्गुणामुळे तुझे आयुष्य एकदा धुळीस मिळाले की ते पुन्हा नव्याने कसे उभे करणार? तुझा पश्चात्ताप ह्या साडीच्या किमतीहून अधिक मौल्यवान आहे. आपल्या सर्वांच्या आयुष्यात आता थोडंफार सुख आलंय. काहीशी समृद्धी आली. खिशात बऱ्यापैकी पैसा खुळखुळतोय. आपल्या घरीही आपण घरी पैसा अडका बाळगून आहोत. थोडंसं स्थैर्य आपल्या सर्वांच्या आयुष्यात आलेलं आहे. आपल्यातल्या काहींना त्यांच्या ग ची बाधा झालीय. ही बाधा कुणाच्या कुठल्या कृतीतून कधी न कधी झळकेल हे आजकाल सांगता येत नाही. आजकाल जो तो कसल्या न कसल्या तोऱ्यात आहे. अनेकांना कसली ना कसली मिजास आहे. घमंड आहे, गर्व आहे, अहंकार आहे, वृथा स्वाभिमान आहे, ज्यामुळे इगोची निर्मिती मोठ्या प्रमाणात आहे. अशा सर्व सज्जनांना शीतल सौम्य शब्दात आणि कोमल स्वरात समजावून सांगेल असा तो विणकर आताच्या जगात नाहीये. तुमच्यापैकी कुणाला तो दिसला तर माझ्यासकट अनेकांच्या पत्त्यावर त्याला पाठवून द्या किंवा त्याला पत्ता सांगा, म्हणजे त्यांना भेटून आपले पाय कशाचे आहेत हे प्रत्येकाला नक्की उमजेल. दृष्टांतातली विणकर म्हणजे संत कबीरदास आहेत हे वेगळं सांगणे नको. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशा नवनवीन आणि सुंदर कथा ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.